झालो चराचरी एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ती इच्छा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या सेवेसाठी जगद्गुरु तुकोबारायांचा हा सुंदर प्रकारचा भगवान परमात्म्याचा मोठेपणा सांगणारा अभंग सेवेसाठी निवडला. विठ्ठल जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून कुणाचं मोठेपण गातायत? भगवंताचं मोठेपण गातायत. मोठेपणा कुणाला आवडत नाही? कीर्तनकारा सकट. मोठेपणा कुणाला आवडत नाही? प्रत्येकाला मोठेपणा आवडतो. पण मोठेपणा गावा कुणाचा हेही कळालं पाहिजे. प्रमाण सांगतो ऐका. अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका पांडुरंगा वाचून या. म्हणून जगद्गुरु तुकोबारायासारखे संत वर्णन करायचं झालं तर संतांचं करतात, किंवा मोठेपणा वर्णन करायचा झाला तर देवाचा करतात. विठाला विठाला. वर्णन करू नये या मताचा मी नाही, परंतु वर्णन करणारी व्यक्ती त्या अधिकाराची पाहिजे. जसं भगवत प्राप्तीलाही अधिकार लागतो, तसं आपलं वर्णन करणारा हा सुद्धा पुढचा त्या पात्रतेचा पाहिजे, तेव्हा ते वर्णन केलेलं यथार्थ ठरतं. सुंदर प्रकारच्या भव्य दिव्य अशा नियोजनामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहाच्या 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आपल्या सर्व संयोजक मंडळींच्या माध्यमातून, आमचं एकादशीचं मंडळ असेल, वार्षिक एकादशी करणारं, ही सगळीच मंडळी किनी आणि बहिरबावाडी या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि महाराज या कार्यक्रमासाठी आपण खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी ज्यांनी वेळ दिला असे मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण फटांगरे महाराज, वाजवणं फटांगड्यासारखंच आहे त्यांचं, खूप गोड महाराज, आपल्या जिल्ह्याचं भूषण आहे, गोड असा मृदंगाचा बाज आहे, वाजवणारे भरपूर आहेत, पण काय लागतं, पोषक वाजवणारे कमी आहेत.
सुंदर प्रकारचा ज्यांचा मृदंग आज आपण ऐकता आहात, त्याचप्रमाणे मागच्याही वर्षी ते होते, प्रतिवर्षी असतात. या वर्षी अजून भर पडली आमच्या तुकाराम महाराज राऊतांची. रवी महाराज आरडे आता चाल म्हणले ते हनुमानासारखाच आवाज आहे महाराज. काय महाराज, गोड खूप सुंदर चाल, खूप छान गायली, तुम्हालाही धन्यवाद. प्रारंभी आमचे आरडे महाराज असतील, अजून सगळीच महाराज मंडळी विनेकरी असतील, आपल्या गावातील आज ज्यांचं अन्नदान आहे ते अन्नदान करणारी मंडळी असतील, साऊंड सिस्टीमवाले असतील, त्यांचं नाव नाही घेतलं तर घोटाळा होईल. सुंदर प्रकारचा आवाज आमचे प्रशांत भाऊ आहेत. सगळी किनीकर मंडळी यांना दंडवत करतो आणि ज्यांच्या आशीर्वादाने उभा आहे त्या गुरुजनांच्या चरणावरती मस्तक ठेवतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. वर्णन करण्याकरता अधिकार असावा लागतो. आज ज्यांचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतायत त्या भगवंताचा अधिकार आपल्याला कळावा. कोणीही कुणाचं वर्णन करत नाही. फक्त दहाव्याच्या श्रद्धांजलीला नका ऐकत जाऊ, तिथं वर्णन ऐकायजोगच असतं. भगवंताचं मोठेपण वर्णन करण्याकरता जगद्गुरु तुकोबारायासारखे संत. का महाराज, काय तुकोबारायांक प्रमाण सांगतो ऐका. माऊली सांगतात, आत्मज्ञानी चोखडे संत ही माझी रूपडे. तुकोबारायासारखे आहे, आत्मज्ञान संपन्न संत आहेत, भगवंताचं वर्णन करतायत. सतत ज्यांच्या जीवनामध्ये भगवंताचं स्मरण आहे, सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यत्यंच माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. अधिकार संपन्न तुकोबाराया या अभंगामध्ये भगवंताचं मोठेपण गातायत. विठाला विठाला. मोठेपणा हा तीन प्रकारचा आहे, ऐका बरं का. मोठेपणा तीन प्रकारचा सांगितला. नंबर 1 गुणात्मक मोठेपण, नंबर 2 कार्यात्मक मोठेपण आणि नंबर 3 स्वरूपानं निरपेक्ष मोठेपण. गुणात्मक मोठेपण कशाला म्हणावं? भगवंत कसा आहे? तुकोबाराय म्हणतात भगवान परमात्मा गुणानं मोठा आहे. कसा आहे देव? चतुरातो शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळामणी धन्य तुची विठोबा. माऊली ज्ञानोबारायांनाही सांगावं, देव किती मोठा. ऐका माऊलींचं प्रमाण ऐका. माऊली सांगतात, ऐका यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. असा गुणानं मोठा असणारा परमात्मा आहे देव. नुसता गुणानं मोठा नाही तर नंबर 2 देव कार्यानं मोठा आहे. भगवंत कसा कार्यानं मोठा? अरे काय कार्य सांगावं, ही तर सगळी बसलेली लेकरं हे त्याचीच प्रतिकृती आहे ना रे. आपण सगळे भगवंताचे अंश आहोत. प्रमाण ऐका, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. अहो भगवंत नाही असं नाही, भगवंताचं जर कार्य पाहिलं तर अनंत प्रकारच्या विभूती धारण करून तो परमात्मा आपलं कार्य करतो. एका कार्यासाठी येऊन एक कार्य करत नाही, अनेक प्रकारचं कार्य करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे तो भगवान परमात्मा आहे. म्हणून तुकोबाराय देवाचं वर्णन करतायत. देव कसा आहे महाराज, किती मोठा आहे परमात्मा. अवताराच्या अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्यातासी, बापर कुमादेवी वरू बांधती कैसी. कसा आहे परमात्मा, अनेक प्रकारचं कार्य करण्याचं मध्ये ज्याचं सामर्थ्य आहे असा असणारा भगवान परमात्मा, एवढा मोठा असणारा परमात्मा आहे. म्हणून त्याचं वर्णन तुकोबाराय करतात. देव किती मोठा आहे. भगवान परमात्मा हा कर्तुम रूपानं आणि अन्यथा कर्तुम रूपानं कार्य करतो, म्हणून तुकोबाराय त्याचा मोठेपणा वर्णन करतात. मोठेपणा का तुकोबारायानं भगवंताचं वर्णन करावा? भगवंत हा स्वरूपानं सुद्धा निरपेक्ष मोठा आहे. ऐका बरं का, गोड सांगतो. स्वरूपानं निरपेक्ष मोठं कुणाला म्हणावं? गुरुवर्य अण्णा सांगायचे पिंपळगाव माळवीचे महाराज म्हणायचे, स्वरूपानं निरपेक्ष मोठा कोण आहे? देशानं, कालानं आणि वस्तूनं जो मर्यादित नाही, देशकाल वस्तूनं ज्याचा परिच्छेद होत नाही त्याला निरपेक्ष मोठा म्हणतात. विठाला विठाला.
विटेवरचा उभा असणारा पांडुरंग परमात्मा तेवढ्यापुरताच देव आहे का? मला सांगा ना, देव फक्त पांडुरंग परमात्मा विटेवर आहे तेवढाच आहे का? विटेवरती असणारा परमात्मा हे त्याचं तटस्थ लक्षण आहे. पण सगळीकडे भगवान परमात्मा दिसणं, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. मग परमात्मा
पगडारू
भगवंत किती मोठा आहे, स्वरूपानं निरपेक्ष मोठा. कुठं नाही महाराज, तो नाही अशी जागा नाही, देव नाही अशी जागा नाही, प्रत्येक ठिकाणी परमात्मा. सर्वाभूती पाहे एक वासुदेव हरी, नाही अशी जागा नाही, प्रत्येक ठिकाणी तो परमात्मा आहे. नुसता देशाना मर्यादित नाही, कालाना मर्यादित नाही. तुकोबाराय म्हणतात सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. भूतकालातही देवा तू आहे, वर्तमान कालातही तू आहे आणि भविष्य कालातही. सृष्टी आहे तोपर्यंतही तू आहे, सृष्टीचा प्रलय झाल्यानंतर सुद्धा तू आहेच आहे. मग महाराज जीव कुठं जातात सृष्टीचा प्रलय झाल्यावर? विठ्ठल विठ्ठल. जीव हा कर्माचा कर्ता आहे, भोगता आहे, आणि ईश्वर हा कर्माचा कर्मफलदाता आहे. ज्या वेळेला या सृष्टीचा प्रलय होतो ना, त्यावेळेला या जीवांचा नाश होत नाही, तर हे जीव अज्ञानात लय पावतात. ईश्वर जेव्हा पुन्हा सृष्टी उत्पन्न करतो तेव्हा हेच जीव त्याच्या त्याच्या कर्मानुसार पुन्हा त्या ठिकाणं त्या त्या जन्माला प्राप्त होतात, ते ते शरीर त्यांना मिळतात. मग चार प्रकारच्या खाणीमधून 84 लक्ष जीव त्या ठिकाणी उत्पन्न होतात. विठ्ठल.
भगवंताचं मोठेपण तुकोबाराय गातात. का मोठेपणा गातात हे सांगायचंय मला. देवाचं मोठेपण का गातात? भगवान परमात्म्याचं कार्य मोठं म्हणून तुकोबाराय देवाचा मोठेपणा गातात. भगवान परमात्म्याचे गुण मोठे आहेत म्हणून तुकोबाराय देवाचं मोठेपण गातात. भगवान परमात्मा हा निरपेक्ष मोठा आहे म्हणून तुकोबाराय देवाचं गुण गातात. निरपेक्ष मोठा म्हणजे काय? भगवंताचं जर मूळ स्वरूप पाहिलं तर महाराज कबीर महाराज सांगतात देव कसा आहे, कसा आहे? रंग नाही,
नाही, नाही वर्ण छाया, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, होई रघुराया, होई रघुराया, मैं गुलाम, मैं गुलाम तेरा, गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम.
अनेक प्रमाणे सांगता येईल महाराज देव कसा आहे. निर्गुण निराकार परमात्मा. दोन प्रकारचं स्वरूप आहे भगवंताचं, एक सगुण साकार, त्यालाच आपण तटस्थ लक्षणानं युक्त म्हणतो, आणि दुसरा आहे निर्गुण निराकार असणारा परमात्मा. निर्गुण निराकार कबीर महाराज सांगतात रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया. आणि महाराज तुमच्या पाठीमागं उभी केलेली पांडुरंगाची मूर्ती ती तर कशी आहे? रूपवान आहे. देवाला रंग नाही.
सावळे सुकुमार, सावळे सुकुमार, सावळे सुकुमार, सावळे सुकुमार, सावळे
रूप सावळे सुकुमार. देव कसा आहे म्हटले महाराज. आता गातच राहिलं तर चिंतन कधी करावं? देव कसा आहे? गुणानं मोठा, कार्यानं मोठा, स्वरूपानं निरपेक्ष मोठा असणारा परमात्मा. महाराजांनी प्रमाण दिलं, परमात्मा कसा आहे? आनंद, अद्वय, नित्य निरामय, निर्गुण निराकार, नाही रूपवर्ण गुण तेथे. भगवान परमात्मा कसा आहे? स्वात्म प्रकाशिकेमध्ये आद्य गुरु शंकराचार्य सांगतात ऐका, सत्यचिद्घनम अनंत अद्वयम सर्वदृश्यरहितम निरामयम तत्पदम विमलद्वयम शिवम तत्साहमिति मौनमाश्रये. असा एकटा असणारा परमात्मा, एकोहम बहुश्याम, वेदाची श्रुती सांगतो ऐका, एकमेवा द्वितीयम ब्रह्म, एकम एवम अद्वितीयम ब्रह्म, अशी असणारी एकच सत्ता आहे, त्याला निर्गुण निराकार म्हणावं. त्रिकालाबाध्यत्वम सत्यत्वम, तीनही कालात ज्याचा बाध होत नाही त्याला सत्य पदार्थ म्हटलं जातं. आणि असं जगामध्ये एकच वस्तू आहे, ती आहे ब्रह्मवस्तू. हे त्याचं मूळ स्वरूप आहे, निर्गुण निराकार. दुसरं आहे निर्गुण साकार. ब्रह्मा विष्णू महेश निर्गुणात राहतात, साकार स्वरूप धारण करतात आणि तेच ब्रह्मदेव या सृष्टीची उत्पत्ती करतात. भगवान शिवजी सृष्टीचा संहार करतात आणि भगवान विष्णू या सृष्टीचं पालन पोषण करतात. आपल्या सर्वांचं पालन पोषण करणारा परमात्मा आहे, हे त्याचं निर्गुण साकार स्वरूप आहे. तिसरं आहे सगुण साकार. कशाला म्हणावं? मगाशी आपण पाहिलं, अनंतावतार घेशी फुका भक्ता कारणे कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरणे, असा असणारा तो परमात्मा आहे, ते त्याचं सगुण साकार स्वरूप आहे. पण मला एक सांगा, निर्गुण निराकार परमात्मा कळणं कठीण आहे, सगुण साकार परमात्मा कळणं कठीण आहे. अशा वेळेला आम्ही त्याची भक्ती कशी करावी, त्याची उपासना कशी करावी? म्हणून संतांनी फार मोठं काम केलं. एवढ्या मोठ्या जगाचा मालक हा काय केला संतांनी, साकार रूपाला आणला. अभंगाचं पहिलं
प्रभु भावे, प्रभु भावे, प्रभु भावे,
एवढ्या मोठ्या जगाचा चालक मालक की जो परमात्मा अचिंत विश्वाची रचना करतो, तो आमच्या साधू संतांनी काय केला महाराज? रूपाला आणला म्हणून सप्ताह आणि म्हणून वदने कवळ. भगवान परमात्म्याची वारी तरी का करता येते? विटेवरती तो मालक उभा आहे. आळंदीची वारी का करता येते? माऊली ज्ञानोबाराय उभे आहेत. तुकोबांची वारी का करता येते? देहूला तुकोबाराय आहेत. भगवान परमात्मा हा प्रत्येक ठिकाणी आहे, हे त्याचं निर्गुण निराकार स्वरूप. पण तो परमात्मा आकाराला आणला आमच्या संतांनी, म्हणून एवढा मोठा असणारा जगात.